आता गुळ नंबर एक, गुळ नंबर दोन, गुळ नंबर तीन असतात. हे आता आपल्याला काही सांगायची जास्ती गरज नाही. गुळ नंबर तीन दुकानदार डब्यात कधीच ठेवत नाही, एका कोपऱ्यात ठेवते आणि तो तिथून तो निघतो प्रवासाला तर गिरायकाच्या पायापर्यंत जाते. आणि तो कशाला वापरतात हे काही सुनीलगिरी महाराजांच्या शिऱ्या करता नसते इथं. आता हे आपल्या लक्षातच आलेलं आहे. मग असा तीन नंबरचा गुळ त्याच ठिकाणी माश्या येत होत्या. आणि म्हणलं काय माणूस उदार आहे हा, आणि याने एवढं मोठं सगळं खायला ठेवलेलं आहे. म्हणून त्या चांगलं फिरत होते इकडं तिकडं सगळे खायला असलं तिथेही बसतात, नसेल तिथेही बसतात. आता माणसाच्या नाकाच्या शेंडावर काही खायला असते का? काय की माणसं असे रागीट असतात की माशी इकडून आणली की पुन्हा इकडून दे, पुन्हा इकडून. मग थोडा थांबला आणि बसू त्याला असा मारला चांगला झटका, त्या माशी गेली उडून, पण याचं घोडं न फुटलं. ठाला विठाला. ते माशीला काही नाही, खायला असो अगर नसो, ते फिरत होती चांगली. पण तिला वाटलं की बरं आहे म्हणे, या वाणी बाबांनी अन्न क्षेत्र लावलं इथं, म्हणून ते गेली त्या गुळाच्या जवळ. तिला बरं वाटलं खायला. होता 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 पंख चिकटले म्हणून दुसरे पंखाचा आधार घ्यायला गेली. जसं आता पाहायच्या लक्षात आलं, आपल्या तालुक्यात अतिशय वाईट घटना परवा घडली वाकडीला. आता आमदार साहेब आहेत तिथे सगळे, ज्यांची माणसं गेली असतील त्यांचं काय अंतःकरण म्हणत असेल, जावे त्याचे वंशा तेव्हा कळे. आपल्या सारखी माणसं जाऊ द्या, होतच असते, असं करा, म्हणणं वेगळं आणि पचवणं वेगळं असतं. म्हणून त्यांना पचवण्याची शक्ती ईश्वर देव. जी जी माणसं गेले त्यांना सद्गती प्राप्त हो. तसं ते माशी दोन पाय रुतले म्हणून आणखीन त्या दोन पंख रुतले म्हणून मागच्या पंखाने ताकद लावली, तेही पंख रुतल्या गेले. पायाने ताकद लावायला सुरुवात केली, पाय रुतल्या गेले, हे खलास झाले. दुसरी माशी आली, तीही तशीच झाली. जेवढा जेवढा सुटण्याचा प्रयत्न करते तेवढी अधिक गुंतल्या जाते आणि संपून जाते. नेमकी माणसाची अवस्था तीच आहे. का हो म्हणले तुम्ही दिसले नाही, महाराजांच्या तिथे कार्यक्रम होता. हो म्हणले काय असं वाटलं यावंच, पण काय झालं म्हणले उसाला पाणी धरायचं होतं, ते झालं. म्हणले की मुलगी आली काही गारानं घेऊन सा तिच्या सासरीहून, ते नाही होत तर काहीतरी आलं, काही सुटकाच होईना म्हणले याच्यातून. म्हणजे बाकीची सुटका सगळी होते, पण जेवढं करणार तेवढं तेवढं आणखीन ते त्याच्यात गुंतत असते मनुष्य. ते माशी जशी गुंतली, माशी गुंतली तिला निघता येत नाही, संपली. दुसरा एक प्राणी आहे उंदीर.
आता उंदीर घरात जास्त झाले की पिंजरे लावतात माणसं, पिंजरे. मग पिंजऱ्यामध्ये त्याचं खायला असते. आज जिथं जास्ती खायला असते तिथं सावध राहायला पाहिजे ना माणसाने. या उंदराला असं वाटलं बरं आपण एवढं तिकडे फिरतो, बीड पाडले पण काही खायला नाही, त्या पिंजऱ्यामध्ये भरपूर आहे. मग इकडून तिकडून फिरत जायला रस्ता दिसत नाही, आणि ज्या बाजूनं रस्ता दिसते तिकडून आत जातो. आत गेला की आपोआप ऑटोमॅटिक दार वर होते, ते फटकडे वर होते, पत्रा बंद होते, भाकरीचे तुकडे असतात, आणखीन काय काय असते. रात्रभर तो उंदीर फिरतो. मग आता खाण्याकरता एवढा करतो आणि खाण्याकरता गेला, मग त्याने थोडा स्वाद चाखला पाहिजे की नाही? नाही, खाण्याकरता गेला पण खात नाही. त्याच्या लक्षात आलं की आपण गुंतलो. आता पहिली माशी होती तिला कळलंच नाही म्हणून ती संपली. उंदराच्या लक्षात आलं की आपण गुंतलो, पण आता जाण्याचा मार्ग कळेना. शेवटी तो मालक येतो, दहा पाच उंदीर आत जातात आणि मग तो एकटा जात नाही, पिंट्या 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 यू यू करतो, दोन चार कुत्रे, आणि त्या याच्या पिंजऱ्याचं दार काढलं की एक एक उंदीर ते कुत्रे खाऊन टाकतात. उंदराला कळलं बंधन आता आपण सापडलो, पण सुटण्याचा मार्ग त्यांना कळेना. माशीला कळत नाही म्हणून संपून गेली. मग तुकाराम आपला ज्ञानोबाराय म्हणतात, तुम्हाला खऱ्या अर्थाने अंतकरणापासून जे नामस्मरण करायचं आहे, रामस्मरण, रामाचं रामाचं चिंतन करायचं आहे, ते ह्या जन्ममृत्यूच्या बंधनातून मुक्त होण्याकरता. पण आता म्हणजे बंधन कसं आहे? बंधन पुन्हा काही बंधन दिसतात, काही बंधन दिसत नाही. असा एक गुन्हेगार होता. त्या गुन्हेगाराने तुम्हाला सांगितलं बारा वाजता उठायचं, पण आता त्या गुन्हेगाराने काहीतरी गुन्हा केला, पोलिसांनी पकडलं त्याला, हातात बेड्या टाकल्या आणि मग ते काय सरळ नेत नसतात. सरळ असतात ते मोहिनी राजाच्या मंदिराकडून आणतील, आठवडे बाजारातून फिरवतील, जिथं जास्त माणसं तिथं घेऊन जातात. आता त्याचा कळलं की आपण गुन्हा केला, बंधनात सापडला, हातात बेड्या आहेत, सुटता येत नाही, कायद्यात सापडला. दुसरा एक प्राणी असा आहे, <clears throat> बंधनात पण आहे पण हालायला तयार नाही. कुमार बाबाचं गाढव. आता कुमार बाबाकडे तुम्ही बघा, ज्यांच्याकडे गाढव असतात, कुठे घासाचे रानं असतात का कुठं, काही चाऱ्याच्या ओळ्या असतात का कुठं, काहीच नाही. काम झालं तर आपलं कुठंतरी फुरफुर करून उकडा खातो. आणि पन्नास गाढव ते का बैलासारखं पोळ्याच्या सणाला त्याला थोडी मोठी आणायचे का दोर आणायचे. त्याच्यात दहा पाच गाढवालाच फक्त एवढे एवढे ते पाहायला बांधायचे, गडाला बांधायचे नसते. आणि बाकीच्या इतर गाढवाला तर एवढंही नसते. म्हणून तो मालक हुशार असतो, आणलं का कान धरून लाईन उभं करतो, दोन तीन गाढवं बांधतो आणि मग त्या गाढवाच्या पायाला नुसतं असं करतो.
त्या गाढवाला असं वाटतंय की आपल्याला आपल्या मालकाने बांधलं. दुसऱ्या दिवशी जर सोळाची पाळी जे खरे बांधलेले असतात त्यांना सोडले की ते निघतात, यांना त्यांनी त्या चाबूक मारला तरी हलत नाहीत. मग मालकाच्या लक्षात आलं, अरे आपण यांना जसं बांधलं ना तसं सोडलं पाहिजे. मग तो पुन्हा मालक त्याच्या पायाला असं करतो, त्या मला गाढवाला वाटतं सोडलं आपल्याला आता. म्हणजे बांधलेला नसताना बांधल्यासारखा समज झाला, हा भ्रम झाला. तशीच आपली अवस्था. मी माझेपणाच्या ह्या गोतावड्यामध्ये आपण एवढा अडकला गेलो, तुमचं घर दार बंगला, आणि आम्ही का कमी आहे का महाराज? आम्ही आमचे मठ मंदिर हे सगळं हे बंधनच आहे. लोखंडाची बेडी आणि सोन्याची बेडी. एका श्रीमंत माणसा काहीतरी गुन्हा साबूत झाला, पोलीस गेले बेड्या घेऊन, त्याने सांगितलं की नाही मी मोठा मनुष्य आहे, श्रीमंत आहे, माझा अपमान होईल, मग माझ्याकडे खूप सोन्याचे कडे आहेत, सोन्याच्या साखळ्या आहेत, त्या कड्याला सोन्याची साखळी लावा आणि मग माझ्या हातात टाका. अरे लोखंडाच्या कडीनं जरी तुला नेलं, सोन्याच्या कडीनं नेलं तरी गुन्हेगार म्हणून लोक म्हणतील ना. म्हणजे बंधनच आहेत, बाह्य बंधन आहेत. या बंधनातून सुटण्याकरता काय केलं पाहिजे? हृदय मंदिरी स्मराकार. म्हणून हे कोणी सोडू शकत नाही आपल्याला. दुसऱ्या चरणात सांगितलं, आपुली आपण करा सोडव.
आपली आपण करा सोडवण, आपुली आपण करा सोडवण, आपली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावे, संसार बंधन तोडावे, संसार बंधन तोडावे.
कोणी काही सोडू शकत नाही. आपलं आपल्याला उद्धर, गीतेमध्ये विषय आलेला आहे, उद्धरेद आत्मानम आत्मानम अवसादयत. आपला उद्धार आपल्यालाच करायचा असते, दुसरा कोणी करत नाही. म्हणून सावध सावधानतेने आपल्याला हे सगळं करायचं आहे. आपलंच बंधन आपल्याला, मी ममत्वाचं जे बंधन आपल्याला लागलेलं आहे. मनुष्य जन्माला आला की त्याला जात नाही, धर्म नाही, नाव नाही, काही नाही, फक्त रूप घेऊन येतो. ज्ञानोबारायांनी लिहिलं, उपजली या बाळकाशी नाव नाही तयापाशी, मग ठेविली नी नावेशी उदयेत होती. मग त्या रूपाच्या मागे नाव येते, नावाच्या मागे जात येते, जाताची जातीच्या मागे अनेक प्रकार येतात. हे लादलेल्या गोष्टी असतात. जसं बैलावर किंवा या गाढवावर लादलेलं वज जसं असते ते कधीतरी आपल्याला मोकळं करावं लागते, तसं मी ममत्वाचं वजं जे आपण घेतलेलं आहे आणि बंधन विनाकारण मानलेलं आहे. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. या बंधनातून मुक्त व्हायचं असेल तर रामकृष्ण हे साजरी गोड नाव आहेत, सोपी नाव आहेत. आता दृष्टद्युम्न, कोणी म्हणलं म्हणा करा जप. आता जुन्या माणसाला जमणार आहे का? अजून सुद्धा जुने माणसं कुठे गेलते? पेरा संगम. त्यांना प्रवरा संगम सुद्धा येत नाही, पेरा संगम म्हणतात. आता धृष्टद्युम्न असं कसं नाव येईल, घेता येईल का? राम आणि कृष्ण कुठे अडखळत नाही, काय नाही, सोपं नाव आहे. पण हृदय मंदिरात आपण अंतःकरणापासून स्वीकार करा, तुम्ही तुमची सुटका करून घेण्याला समर्थ व्हाल. आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडा. संसार म्हणजे दहा पाच वेळे दहा पाच वेळे मुलं बाळ, हा बाहेर संसार झाला. पुन्हा पुन्हा जन्म, पुन्हा पुन्हा मरण, जन्म मरण सत्य माना. ज्ञानोबा राय सांगतात, अगा उपजने आणि निमने हे साचची जे का मानने, तया जीवलोकी मी माने संसारू हन. त्याला संसार म्हटलेला आहे. तर या संसाराचं बंधन आपल्याला तोडायचं आहे रामाच्या चिंतनाने, रामकथेने. ज्ञानोबाराय म्हणतात, मी उगाच सांगत नाही, कारण मी अनुभव घेतलेला आहे. माझ्या ही जिव्हाळ्याची नामं आहेत.
ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण बाळा, ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण बाळा,
ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण माळा, रामकृष्ण ध्यानी रामकृष्ण माळा.
हृदय जिव्हाळा त्रिमूर्ती राया, हृदय जिव्हाळा त्रिमूर्ती राया, आपुली आपण करा सोडवण, आपुली आपण करा सोडवण.
हृदय जिव्हाळा त्रिमूर्ती राया, हृदय जिव्हाळा त्रिमूर्ती राया, आपुली आपण
संसार
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई, विठोबा रखुमाई.
ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण माळ. माझ्या ध्यानात माझ्या अंतःकरणात तीच नाम आहेत, राम आणि कृष्ण. माडीप्रमाणे माळ, माळ म्हणजे मनामागे मागे मनामागे मने असतं ना, म्हणून ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण माळा, सतत अखंड चिंतन विठोबाचे. एवढं या राम नामाचं महात्म्य आहे. म्हणून आपल्याला जरी नाही सवड भेटली तर काय हरकत नाही, पण जिथे असा तिथे तरी कामामध्ये काम काही म्हणा राम राम, जाईल भवश्रम सुख होईल. कामात काम तर म्हणा ना, पण माणसं कामात काम शिवाय देते दुसऱ्याला, पण राम राम नाही मानणार. एवढं राम नामाचे अगाध महात्म्य आहे. आणि हे रामकथा आपण ऐकून आलेले आहात. आता आम्ही बोलल्याप्रमाणे आपली आपण सोडवून करा. बारा वाजले उठायचं असले तर उठून जा. आता ज्ञानेश्वर माऊलीचं भजन होईल आणि अभंगाची शेवटची धावती चाल होईल. आज गायक मंडळीच्या चाली सगळं घेऊन टाकल्या आम्ही, सगळंच घेतलं. आता असा ज्याचं त्यांनी जेव्हाचं तेव्हा जिथल्या तिथं हा त्रिसूत्री कार्यक्रम आपल्याला राबवायचा आहे. उशिरा जरी सुरुवात झाली तरी शेवट चांगला. जरी उशिरा का परमार्थाला लागत नाही मनुष्य, पण शेवट चांगला झाला ना. माणसं जन्मभर परमार्थ करतात आणि मरताना मुलाला खुणवतात, काय असं करतात. मुलगा म्हणतो काय म्हणतो बाबा, बोलता येत नाही, आवाज थोडा, मुलगा कान लावतो, बाबा काय इच्छा आहे? नाही म्हटले वाटीवर दारू आण. आयुष्यभर वाऱ्या केल्या आणि आता मरताना दारू प्यायची, काय उपयोग आहे? फुकट आयुष्य गेलं. मग उशिरा परमार्थाला लागला तरी चालेल, शेवट गोड झाला पाहिजे. शेवट तो गोड माझा मा शेवट तो भला माझा गोड झाला. मग आपला शेवट गोड व्हायचा असेल तर एक काम करा, रामकथा ऐका, सत्संग करा, होता होईल तेवढ्या माणसाला संकटात मदत करत राहा, जो थकलेला असेल त्याला सहकार्य करा. याच्यामुळे जीवनात आनंद प्राप्त होतो. हे ज्या संतांनी आपल्याला शिकवलं त्यांचं मोठ्या प्रमाणे चिंतन करू, माऊलींचं भजन करू आणि नंतर आपला कार्यक्रम और पुढचं आपला कसा कार्यक्रम महाराज आपल्याला सांगतील. ज्ञानेश्वर
शरण माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली
बोलायचं बोला.
ज्ञानदेवी ध्यानी रामकृष्ण माळा, रामकृष्ण ध्यानी रामकृष्ण माळा.
ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण माळा, ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण माळा. हृदय जिव्हाळा, हृदय जिव्हाळा श्रीमूर्तिराया, आपुली आपण करा सोडवण, आपुली आपण करा सोडवण. हृदय जिव्हाळा मूर्तिराया, जिव्हाळा मूर्तिराया.